वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री माझ्या सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत करते. ज्यांच्या साहित्यामुळे, लेखनामुळे, सर्वांग सुंदर वापरलेल्या अनेक सुविचारांमुळे असे तरुणाईलाच नाही तर संपूर्ण वाचक वर्गाला थक्क करणारे लेखक, कादंबरीकार, कथाकथनकार म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके साहित्यिक वसंत पुरुषोत्तम काळे, अर्थात आदरानी प्रेमानी वपू असं आपण त्यांना म्हणतो. वपूंच्या साहित्याला वाहिलेला आजचा हा भाग सुद्धा वपूंच्या साहित्यामुळेच रंगणार आहे आणि अभिवाचनामुळे रंगणार आहे. सुरुवात करूया. आजही आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते सौरभ गोखले आणि सुनील बर्वे. नमस्कार.
नमस्कार.
वपू आनंदेमध्ये आपल्या दोघांचं स्वागत आहे. <laughs> खरोखर काय सुंदर शब्द दिला सुनील दादा तू. खरोखर ही गंमत आहे वपूंची कथा वाचताना, वपूंचं साहित्य वाचताना की गेले 3 भाग आपण जे वाचतोय ना त्याच्यानंतर आता पुढे काय असणार आहे ही उत्सुकता आहे आणि हे वाचून झालेलं आहे याची जाणीव असताना सुद्धा पुन्हा ते आपल्याला वाचायचंय, वाचकांना किंवा प्रेक्षकांना पुन्हा ते ऐकायचंय याची एक उत्सुकता आहे. पण ज्यांनी नाटक म्हणू नका, कथा म्हणू नका, ललित, चरित्र, आत्मचरित्र असे सगळे विविधांगी विषय किंवा विविधांगी वाङ्मयाचे प्रकार त्यांनी हाताळले, त्यांच्या लेखणीने हाताळले, असे समर्थ लेखक म्हणजे वपू. आणि याचा एक सुंदर संमिश्र प्रवास आता आपल्याला या भागात सुरू करायचा आहे. सुरुवात आपण कोणापासून करूया? <laughs> सौरभ, तुझ्याकडे कोणती कथा आहे?
हो, माझ्याकडे त्यांची जी कथा आहे त्याचं नाव आहे मरणात खरोखर जग जगते.
आहा, शीर्षकच काय सुंदर आहे.
<laughs>
प्रेममयी या कथासंग्रहातली ही कथा आहे, मरणात खरोखर जग जगते.
अगदी हां, जग जगते.
सुरुवात करूया.
माणूस मृत्यूला घाबरतो म्हणून त्याला वारंवार बजावून सांगावंसं वाटतं की आत्मा अमर आहे, तू अमर आहेस, तुझं फक्त शरीर नाहीसं होणार आहे, पण नवा देह धारण करून तू पुन्हा पृथ्वीवर येणार आहेसच. आज आपण ज्याला धर्म मानतो तो धर्म आजच्या दिवसाकरता नसून उद्याच्या दिवसाकरता आहे. उद्या असं काय घडणार आहे? पण आजच्या व्यथा, आजची संकट, दयनीय अवस्था या सर्वांवर उतारा म्हणून उद्याचा दिवस वेगळा असेल हे सांगावंच लागतं.
आहा,
बाऊल समाज उद्यावर विश्वास ठेवतच नाही. त्यांचा धर्म आता आणि इथेच आहे, त्यांचं नंदनवनही इथेच आहे. साध्या साध्या गोष्टी आपण उद्यावर ढकलतो. ही बाब बाऊलना मंजूर नाही. एखादा गोष्टीचा शोध तुम्ही आज आणि आत्ता लावू शकत नाही तर तो उद्याही लावू शकणार नाही.
आयुष्यातला प्रत्येक क्षण हा वर्तमानातच भेटायला येतो, म्हणून वास्तवतेचं स्वागत करण्याकरिता आत्ताच दरवाजे उघडे ठेवायला हवेत.
वा.
बाऊल माया आणि ब्रह्म मानत नाहीत. आताचा क्षण संपूर्णपणे तुमच्यासमोर सादर होत आहे. त्या क्षणाचे तुकडे करायचे नाहीत, कारण वास्तवतेचे भाग पाडता येतच नाहीत. आपल्या आणि इतरांच्या धर्मात परमेश्वराचं अस्तित्व दूरवर कुठेतरी साता समुद्रा पल्याड किंवा अवकाशात आहे. बाऊल म्हणतो, आमचा परमेश्वर इथेच आहे. त्यांची देवत्वाची संकल्पना तुमच्या आमच्यापेक्षा फार वेगळी आहे. तो समोरच्या माणसात उपस्थित आहे, जमिनीत आहे, भावभावना, लालसा आणि प्रेम, ताणतणाव या प्रत्येक ठिकाणी तो आहे. बाऊलच्या परमेश्वराला तुम्ही स्पर्श करू शकता, त्याच्यावर प्रेम करू शकता, त्याला आलिंगन देऊ शकता, त्याच्या समवेत तुम्ही राहू शकता. तो अत्यंत जवळ आहे. याचं कारण तो तुमच्यात आहे. ते परमेश्वर हा शब्दही उच्चारत नाहीत, ते त्याला आधार मानव म्हणतात.
वा.
माणूस स्वतःच परमेश्वर तुल्य आहे. तुम्ही त्याच्या विश्वात प्रवेश केला तर देवाच्या राज्यातच आलात असं बाऊल म्हणतात. देव आत्ताच इथे उपस्थित आहे, त्याला शोधून काढण्याची जबाबदारी तुमची आहे आणि हे काम तुम्ही उद्यावर ढकलू शकत नाही. चीनमधील माणसंसुद्धा याच धारणेत वावरतात. त्यांनीही गॉड शब्द वापरायचं सोडून दिलंय. परमेश्वराला ते चिलान म्हणतात. चिलान याचा अर्थ निसर्ग. चिलान म्हणजे जे आत्तापर्यंत घडत आलं, आत्ता घडत आहे आणि पुन्हा असंच घडत राहणार आहे. ताओ हा शब्द चीनी लोकांच्या संकल्पनेतूनच निर्माण झाला. हिंदू लोकांच्या वेदात एक सुरेख शब्द आहे, ऋतंभ. ऋतंभची संकल्पना ताओ किंवा चिलान याच्याशी मिळती जुळती आहे. ऋतंभ म्हणजे निसर्ग, परमेश्वर नाही. याचं कारण तुम्ही जेव्हा परमेश्वराला आळवता तेव्हा तो दूरवर कुठेतरी आहे असं गृहीत धरूनच त्याला हाक मारता. जणू काही ही धरित्री त्याला सामावून घेऊच शकत नाही असा समज करून घेऊन तुम्ही त्याला हाक मारता. जैन आणि बुद्ध धम्म हा शब्द वापरतात, त्याचाही अर्थ निसर्ग असाच आहे. संस्कृत भाषेतला धर्म हा शब्द मातीशीच आपलं नातं सांगतो. इंग्रजी भाषेतल्या गॉड शब्दाला ऋतंभ शब्द समांतर नाही. धर्म म्हणजे तुम्हाला एकत्र आणणारी, तुमचा एक समाज निर्माण करणारी, एक समाजसंस्था विकसित करणारी आणि बिलॉंगिंगचा सुगंध देणारी संकल्पना आहे. या उलट धर्म, सगळ्या प्रार्थना स्थळांपासून तुम्हाला हा धर्मसंकल्पनेचा आशय लाभलाय. धर्म हा वैयक्तिक आहे. इथे सुद्धा धर्म आणि रिलिजन हे समानार्थी शब्द नाहीत. रिलिजन सर्वसमावेशक असतो. एकत्रित समाजाला सांभाळणारा रिलिजन हा शब्द आहे, तर धर्म हा वैयक्तिक आहे. रिलिजन हा कोण्या एका व्यक्तीचा होऊ शकत नाही. सोशल या अर्थाने तो वापरला जातो. ख्रिश्चन, हिंदू, जैन, बुद्ध हे रिलिजन्स आहेत, पण धर्म या शब्दाशी त्यांचं नातं नाही. धर्म हा ज्याचा त्याला शोधून काढावा लागतो. तो प्रत्येक माणसाला त्याची जी विचारसरणी आहे त्याप्रमाणे जगण्याची मुभा देतो.
वा.
बाऊल लोकांची देव तुमच्यातच आहे, इथेच आहे ही संकल्पना खोलवर विचार करून अभ्यासावी लागेल. खरं तर इतर धर्मांनी परमेश्वर दूर कुठेतरी आहे हे जाता येता ठसवल्यामुळे निसर्गातलं आणि माणसातलं देवत्व कमी झालंय. माणसाची जशी जशी वाढ होत जाते, मॅच्युरिटी जितक्या प्रमाणात जास्त येत जाते तितक्या प्रमाणात परमेश्वरी अस्तित्व लोप पावत नाही. परमेश्वराची संकल्पना माणसाच्या एकाकीपणातून होते. खरा देव मिळणं तर अशक्य, मग ते देवाची एक प्रतिकृती तयार करतात. खऱ्या परमेश्वरासारखी असं मात्र म्हणता येणार नाही, कारण खरा परमेश्वर कुणी पाहिलाय? देवाचं मूर्त रूप तुमच्यासमोर आहे. परमेश्वर हा तुमच्या अनुभवातून निर्माण झाला आहे की एकाकीपणाच्या भीतीतून? तुम्हाला एकटं वाटतं म्हणून जर तुम्ही परमेश्वर निर्माण केला असेल तर तुमचा परमेश्वर खोटा आहे. तुमच्या एकाकीपणाच्या परिस्थितीत तो तुमच्यासमोर प्रकट झाला असेल तर त्याला खरं मानायला हरकत नाही. अशा परमेश्वराच्या बाबतीत पाश्चात्य लेखक नित्शेला खुशाल म्हणू देत, परमेश्वर मेलेला आहे. जग प्रचंड प्रमाणावर बदललंय. एकेकाळी लोक बायबल सरळ सरळ वाचत होते. प्लेबॉयसारखे अंक ते बायबलचं कव्हर घालून वाचत होते आणि आता बायबल वाचायचं म्हणून ते प्लेबॉयच्या अंकात लपून वाचावं लागतं. अशी परिस्थिती बदलल्यानंतर नित्शेचं वचन ग्राह्य मानावं लागतं. पण तरीही परमेश्वर अमर आहे.
आहा आहा.
वा,
<laughs>
प्रत्येक पिढीला मार्गदर्शक ठरेल असा लेख आहे हा, किंवा अशी कथा
अगदीच.
अगदी खरं.
आहे ही. आणि म्हणूनच म्हणजे तरुणाईवर अधिराज्य केलेलं आहे वपूंच्या साहित्याने, की तरुणाई आज खूप आकर्षित होते वपूंच्या साहित्याकडे. ज्यांनी ज्यांनी मराठी भाषेवर निस्सीम प्रेम केलेलं आहे त्यांनी वपूंचं पुस्तक हातात घेतल्याशिवाय त्यांची म्हणजे साहित्याची ओळख झालेलीच नाहीये, असंही बऱ्याच ठिकाणी घडून आलं. पण तरीही परमेश्वर, त्याचे वेगवेगळे संदर्भ, त्याचे वेगवेगळ्या भाषांमधले, वेगवेगळ्या प्रांतांमधले शब्द आणि त्या शब्दांमधनं श्रीकृष्णांनी गीतेमध्ये जो धर्माचा खरा अर्थ सांगितलेला आहे तोच धर्म वपूंनी सुद्धा या कथेमध्ये आपल्याला व्यक्त करून दाखवलेला आहे किंवा वर्णन करून दाखवलेला आहे.
अगदी.
वाचू आनंदे. अभिमानाला धार ही पातीत या. महाराष्ट्र
महाराष्ट्र.
हिट.
Maharashtra Tourism.
आनंदे.
सुनील दादा, तुझ्याकडे वपूंची एक कविता आहे.
हो.
ती कविता कोणती आहे, ती वाचून दाखवशील आम्हाला?
ती कविता वाट पाहणारे दार अशी आहे.
बरं.
डाव अर्धाच राहिला, शब्द विरून या गेले, शेवटच्या श्वासासंगे जग सारे शून्य झाले. कितीकदा कडाडून एकमेकांशी भांडलो, एकमेकांना सोडून नाही कुठेच रमलो. आता सर्वत्र सारखा मला तुझा भास होतो, तुझी आठवण येता जीव कासावीस होतो. अजूनही कधी कधी घेतो कानोसा दारात, अजूनही वाटते की येशील तू अकस्मात.
आहा.
अन्नपूर्णेच्या हातांनी हौस तुला वाढण्याची, कसा स्वयंपाक जाहला प्रतिक्रिया पुसण्याची. खिडकीत निरोपाचा हात तुझा नाही आता, खिडकीत निरोपाचा हात तुझा नाही आता, वाट पाहणारे दार तुझ्या विण बंद आता.
आहा.
साऱ्या गमती जमती सांग कुणा सांगू आता, साऱ्या गमती जमती सांग कुणा सांगू आता, नव्या ओळखी पाळखी नको वाटतात आता. कुणासाठी परतावे जीव पाखडात आता, तूच सांग कुठे जाऊ तुझी आठवण येता. आजवरी घरोघरी रमलो मी तुझ्या सवे, आता इथे तुझ्या विण कशी आवरू आसवे. कोण करील स्वागत हुंदक्यांचे आसवांचे, कोण करील स्वागत हुंदक्यांचे आसवांचे, नको नको वाटतात शब्द खोट्या सांत्वनांचे. माणसात रमणारा आता एकांती रमतो, एकांताच्या बागेत मी आठवणी फुलवतो. स्वयंपाकात अताशा जीव माझा रमवतो, ताट वाट्या मांडून या तुझ्या हाताने वाढतो. दाद येता पसंतीची तुला अर्पण करतो, माझ्या गळ्यातला हार तुझ्या फोटोला घालतो. घशाखाली कसेबसे चार घास ढकलतो, वरी पिऊन या पाणी मग पथारी पसरतो. एकटाच एकांतात लक्ष आसवे ढाळतो, कुणी अकस्मात येता छान हसून बोलतो. माझे अश्रू पुसण्याला कुणीतरी झेपावतो, तुझा चांदण्याचा हात माझ्यापर्यंत पोहोचतो. रात्रंदिन सोबतीला ओशो यांचे तत्वज्ञान, सोप्या भाषेत सांगती कसे असावे निर्वाण. येते शब्दांची प्रचिती भ्रम सारे दूर होती, मात्र अंतिम निर्णय आहे आपुल्याच हाती. कोणतेही आकर्षण नाही मला भुलवित, कोणतेही आमंत्रण नाही मला फुलवित. कथाकथन सोहळा आणि माणसांचा मेळा आता नको वाटतात कौतुकाचे हारगळा. सत्काराचे पुष्पहार कुणा दाऊ कौतुकाने, सत्काराचे पुष्पहार कुणा दाऊ कौतुकाने, आणि घडलेले किस्से कुणा सांगू गमतीने.
हातातले काम अर्धे कोण टाकून येईल, आता कोण भारावून माझे बोलणे ऐकेल. लक्ष लक्ष आठवांची कशी यादी करायची, लक्ष लक्ष आठवांची कशी यादी करायची, सांग मोजायची कशी लाट लाट सागराची. चिमण्यांची पिल्ले सुद्धा सांगतात एकमेका, झपुर्झाच्या आसपास कुणी दंगा करू नका. वाऱ्याचेही आजकाल नाही चित्त थाऱ्यावर, वाऱ्याचेही आजकाल नाही चित्त थाऱ्यावर, कसा दुरूनच जातो माझे चुकवून घर.
हं. हं.
साऱ्या घरामध्ये तुला नातवंडे शोधतात, डोळे स्वतःचे पुसून माझ्या पुढे हसतात. सांत्वनाचे दुःखासवे नाही कोणतेच नाते, सांत्वनाचे दुःखासवे नाही कोणतेच नाते, अरे दुःखाची अखेर फक्त चितेवरी होते.
आहा!
आता नाही ऐकत मी कोणतेही आर्तगीत, आता नाही ऐकत मी कोणतेही आर्तगीत, सूर कित्येक गीतांचे होते तुझ्या संगतीत.
हं. हं.
कशासाठी जगायचे श्वास संपला तरीही, कुणासाठी मैफलही सूर आटला तरीही. कुणी पुढे चालायचे कुणी मागे राहायचे, आयुष्याचे पुस्तक हे फक्त त्याने लिहायचे. तुला मला भेटवले फक्त काही क्षणांसाठी, तुला मला भेटवले फक्त काही क्षणांसाठी, त्याने तुला लपवले एका अर्ध्या कथेसाठी. एका पाखराने यावे क्षण संसारी रंगावे, दुजा खिडकीने जावे दूर दिसेनासे व्हावे.
आई गं!
भिंतीवर तसबिरी आणि घाव खोलवरी, भिंतीवर तसबिरी आणि घाव खोलवरी, हाही टाहो तुझ्या कानी कसा पडावा साजणी. ठरलेला प्रत्येकाचा एक दिवस जाण्याचा, ठरलेला प्रत्येकाचा एक दिवस जाण्याचा, तरी राहतोच मागे ऋतू काही मागण्याचा.
हं.
तुझ्या सवे गेले दूर किती अलौकिक क्षण, स्मृती त्यांच्या जागवतो छायाचित्र सांभाळून. त्याने आशीर्वाद दिला एका साध्या माणसाला, झाले श्रमाचे सार्थक, आले सौभाग्य नावाला. जावे आपण होऊन सूत्रधाराला शरण, आणि अनन्य भावाने त्याचे चुकवावे ऋण. त्याच्या दरबारी मला तूच भेटशील राणी, त्याच्या दरबारी मला तूच भेटशील राणी, तिथे पुन्हा तुझी माझी सुरू होईल कहाणी.
आहा!
जागृतीच्या जाणीवेने पुन्हा जगू तेच क्षण, जागृतीच्या जाणीवेने पुन्हा जगू तेच क्षण, पुन्हा जमवू मैफिल तेव्हा होईल सांत्वन. तुझ्या सवे गेले दूर किती अलौकिक क्षण, स्मृती त्यांच्या जागवतो छायाचित्र सांभाळून.
किती मन हेलावून टाकणारी कविता आहे ही. आणि प्रत्येक त्यातला शब्द किंवा प्रत्येक कडवं हे आपल्याला अंगावर शहारा आणतं खरं. आणि त्यांची पत्नी जेव्हा त्या गेल्या त्यानंतर म्हणजे एक नातं हे आयुष्यभर जे जपलं तर ते आता परमेश्वरांनी परत घेतलेलं आहे. मात्र समाजाशी आपलं असलेलं ऋण आपण कोणत्या प्रकारे फेडू शकतो किंवा नातं पुन्हा समाजाशी कसं जोडणार आहोत. तर वपूंचा एक सुंदर असा एक सुंदर गुणसुद्धा होता किंवा पैलूसुद्धा होता. तो पैलू असा की त्यांच्या पुस्तकाच्या एका मागच्या पानावर त्यांनी वाचकांना थेट आवाहन केलं होतं आणि सांगितलं होतं की आपण कशी मदत करू शकतो. मी वाचून दाखवते. वपू असं म्हणतात, मित्रांनो, 3 वर्ष मृत्यूशी सामना देऊन ज्या युद्धात नेहमीच माणसाचा पराभव होणार आहे तो पराभव मान्य करायला लावून वसुंधरा गेली. या कालावधीत तिची ब्रेन ट्यूमरपायी 9 ऑपरेशन्स झाली. कविता हा माझा प्रांत नाही. केशव सुतांपासून कुसुमाग्रजांपर्यंत आणि इतर अनेक मान्यवरांना अभिवादन करून काही ओळी लिहिल्या. ते ह्या क्षणी कविताच जवळची वाटली म्हणून. या छोट्या प्रयत्नातून जे उत्पन्न होईल ते KEMच्या न्यूरोसर्जरी विभागाला देणगीदारांच्या नावासहित मी देणार आहे. 15 रुपयांपासून आपण द्याल ते स्वीकारीन. ही केवळ इच्छा, विनंती, बंधन, अट नाही. वपू 11 झपूर्झा म्हणजे त्यांचा पत्ता.
वाचू आनंदे.
तराने पुराणे सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
वाचू आनंदे.
खरोखर हसता हसता डोळ्यात पाणी आणणारा लेखक म्हणजे आपले वपू. आणि नात्यातलं श्रेय कोणाला द्यावं तर वपूंनी अनेकांना दिलं. त्यावर एक सुंदर लेख सुद्धा लिहिला. सौरभ वाचशील, वपुर्झामधलाच आहे हा.
हो, नात्यातील श्रेय हेच त्याचं नाव आहे. 100पैकी 99 कुटुंबातून याच कहाण्या घडतात. म्हणूनच सगळी सुबत्ता असून, नजर लागेल अशी परिस्थिती असूनही माणसं चिंतेत असतात. घरात संसारात येणाऱ्या नव्या व्यक्तीकडे म्हणजेच सुनेकडे बघताना सून किंवा बायको किंवा वहिनी म्हणा, भावजय म्हणा, जे नातं असेल ते, प्रत्येकजण एक इमेज तयार करतो. ती इमेज तयार करताना त्या मुलीच्या वागणुकीचा, हावभावांचा एखाद्या कॅमेऱ्यासारखा फोटो घेतला जातो.
तिच्या अंतर्मनाचा शोध घेऊन कोणत्याही कृतीमागची संवेदना कुणीही जाणून घेत नाही. प्रत्येकाचं स्वतःने तयार केलेल्या त्या इमेजवर प्रेम बसतं. त्या प्रेमापायी प्रत्यक्षात वावरणारी व्यक्ती उद्ध्वस्त झाली तरी फिकीर नाही, पण स्वतः तयार केलेली चुकीची प्रतिमा अभंग राहील अशी धडपड कुटुंबातली माणसं करतात. कारण त्यांनी निर्माण केलेली प्रतिमा खोटी निघाली तर त्यांच्या स्वतःच्या भूमिकेला तडे जातील, ते स्वतः उद्ध्वस्त होतील अशी त्यांना भीती वाटते. ही अशी माणसं भ्याड असतात, क्रियाशून्य असतात. क्रियाशून्य माणसं खूपदा इतरांचं कर्तृत्व अमान्य करतात. अशी माणसं कळप करून जगतात आणि सतत कार्यरत असणारा माणूस चुकतो कधी याची वाट पाहतात. दुर्दैवानं जर अशी कर्तृत्वशून्य साथ आणि आळसापायी आयुष्य तारुण्य वाया घालवणारी संतती वाट्याला आली तर एखाद्या बाणेदार स्त्रीनं काय करावं? अशा नादान माणसांसाठी तिला आयुष्यभर खपावं लागतं. तशी ती राब राब राबते सुद्धा, पण ते करताना तिला प्रक्षोभ आवरता येत नाही. ती वाक्ताडन करते आणि श्रेय गमावते.
अप्रतिम. वपू वाचावे तितके कमीच. मात्र प्रत्येक व्यक्तीला तिचा प्रवास संपता संपता याची जाणीव होत असते आणि ज्याला ती जाणीव होते तो खरा कलाकार. आणि वपूंचा तो जो प्रवास आहे आयुष्यातले शून्य क्षण, तर वाचशील?
हो, शून्य क्षण. कथाकथनाचा कार्यक्रम संपल्यावरचे क्षण कसे असतात, हे आयुष्यातले शून्य क्षण, मुक्त क्षण नव्हेत. शून्यातूनच सगळं निर्माण झालं असं म्हणतात, पण हे निर्मितीक्षम शून्य नव्हे. हे तुम्हाला उजाड, एकाकी, पोरकं करणारं शून्य, तुमच्यावर जीवाभावानी उत्कटतेने तुटून पडणारं, कोणीतरी सान्निध्यात असणं ही त्या शून्याची गरज. त्याने बोलू नये, काही सांगू नये, काही विचारू नये, स्तुती नको, कार्यक्रमाचं कौतुक नको, त्यांनी फक्त असावं. त्या शून्य मनस्थितीत पुन्हा कार्यक्रम सुरू झालेला असतो. उणीवांचा मागोवा घेत उलट्या प्रवासाचा प्रारंभ असतो. कधीकधी काहीच नसतं, आपण फक्त असतो. कधीकधी हे क्षण चिरंतन स्वरूपाचे, पण स्वतःचीच साधना नसल्यामुळे उत्तर हरवलेले अनेक प्रश्न समोर उभे करतात. हे सगळं काय आहे, का आहे, कधी सुरू झालं, कधी संपणार, मागे काय उरणार, किती काळ उरणार, वरवरची उत्तरं तयार असतात. हे सगळं काय आहे याचं आकलन तुला होणारच नाही. तू गप्प राहा. का आहे सांगता येणार नाही, कारण तू याचा निर्माता नाहीस. हे कधी सुरू झालं? हे तुझ्या जन्मापासून सुरू झालं. महापालिकेच्या पिवळ्या कागदावर तुझी जी जन्मतारीख आहे तो जन्म नव्हे, ती केवळ तू कायद्याने सज्ञान कधी झालास याच्या तपासणीसाठी किंवा उलट तपासणीसाठी आवश्यक असलेली एक नोंद आहे. त्यातला सज्ञान हा शब्द संपूर्ण अज्ञान दर्शवणारा. कॅलेंडरवरचे छापील चौकोन मागे पडल्याने माणूस सज्ञान होतो का?
ज्या दिवशी तुझ्या जाणीवांचा प्रारंभ झाला तो तुझा जन्म.
हं, हं.
तो दिवस टिपता येईल? नो.
वा वा,
नेमक्या कोणत्या दिवशी गर्भ राहिला हे सांगता येत नाही. तरीही समज जाणीवा जाग्या झाल्या त्या दिवसापासून हे चक्र फिरू लागलं.
हं.
कधी संपणार?
हं.
तुझ्या शेवटच्या श्वासाबरोबर. मागे काय उरणार? काहीही नाही. तुझ्या पश्चात तुझं अस्तित्व किती? इतरांच्या जाणीवा जितके दिवस राहतील तितके दिवस. कदाचित तुझं अस्तित्व तुझ्या हयातीतच संपल्याचं तुला पाहावं लागेल.
आहा!
क्या बात है.
गेल्या चारही भागांमध्ये आम्ही पूर्णपणे वपूंचं वलय अनुभवलेलं आहे, आम्ही तिघांनी, वाचकांनी. त्यामुळे आपण त्याच प्रेमात राहूया. वपूंची पुस्तकं, आणि वपूंचीच का तर प्रत्येक साहित्यिकाची पुस्तकं, त्या पुस्तकांवर, कथा कादंबऱ्यांवर नितांत प्रेम करूया, त्यातनं काहीतरी शिकण्याचा ध्यास घेऊया आणि साहित्य वाढवण्यासाठी, जोपासण्यासाठी एक वाचक म्हणून आपण सुद्धा समृद्धतेकडे वळूया.
खरंय.
खरं आहे ना? याच नोटवर आपण या भागात इथेच थांबायचं आहे. पण तुम्ही दोघांनी खूप छान साथ दिली असं मी म्हणणार नाही आता, <laughs> कारण ही फक्त साथ नव्हती, तुमच्या अभिवाचनाने कार्यक्रम रंगलेला आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा भाग हा तुम्ही पेललेला आहात आणि त्यामुळे खूप खूप धन्यवाद की तुम्ही दोघंही इथे आलात तुमच्या व्यस्त शेड्यूलमधनं आणि अभिवाचनासाठी आणि मराठी भाषा जोपासण्यासाठी आपल्या सगळ्या प्रयत्नांमधला एक प्रयत्न आपल्या दोघांकडनं पण झालेला आहे.
Thank
त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. आम्हाला इथे बोलावलं आणि हा आनंद दिलात त्याबद्दल खरंच Sahyadri वाहिनीचे खूप खूप आभार आमच्या दोघांच्या वतीनं, सगळ्यांच्याच वतीनं.